महाराष्ट्रात अजूनही अंधश्रद्धेच्या घटना पाहायला मिळत आहेत गुप्तधनासाठी माणूस काहीही करू शकतो कोणत्याही थराला जाऊ शकतो या घटनांमुळे पुरोगामी महाराष्ट्रात काय चाललं आहे असा प्रश्न निर्माण झाला आहे पैसे मिळवण्यासाठी बुलढाण्यात एक धक्कादायक प्रकार घडला आहे चला तर जाणून घेऊया नक्की काय घडलं आहे ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील नागझरी येथील कृष्णा कराळे या चौदा वर्षीय अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली आहे पोलिसांच्या हाती लागलेल्या सीसीटीव्ही फुटेजमधून अनेक गोष्टी समोर आल्या घटनेच्या दिवशी सकाळी कृष्णा नागझरी येथील रुपेश वारोकर या तरुणाच्या मोटरसायकलवरून जाताना दिसला विशेष म्हणजे कृष्णाच्या अपहरणाची तक्रार देण्यासाठी रुपेश वारोकर कृष्णाच्या कुटुंबियांसह पोलीस ठाण्यात हजर होता त्यामुळे पोलिसांना संशय आला त्यांनी बारकाईने चौकशी केली असता धक्कादायक सत्य समोर आले अखेर आरोपीने कृष्णाची हत्या करून त्याचा मृतदेह जंगलात टाकल्याची कबुली दिली कृष्णाचा गळा दाबून हत्या करण्यात आली यानंतर हातोड्याने त्याच्या डोक्यावर वार करण्यात आले रुपेश वारोकर यांनी कृष्णाच्या हत्येची कबुली दिली हत्येनंतर त्याचा मृतदेह जंगलात फेकण्यात आला दुसऱ्या दिवशी रानात कृष्णाचा मृतदेह गावकऱ्यांना सापडला याबाबत त्यांनी पोलीस ठाण्यात माहिती दिली अखेर तपासात रुपेश वारोकरनेच खून केल्याचे उघड झाले कृष्णाच्या पार्थिवावर कुटुंबियांनी अंत्यसंस्कार केले, कुटु केले। मात्र दुसऱ्याच दिवशी कृष्णाच्या अंत्यसंस्काराच्या ठिकाणी स्मशानात लिंबू हातपाय तोडलेली बाहुली धागे दोरे दारूची बाटली आणि पूजेचे साहित्य दिसून आले कृष्णांच्या अंत्यविधीच्या ठिकाणी लिंबू धागे दोरे आणि इतर पूजेचं साहित्य दिसून आलं या घटनेनंतर त्यांनी अघोरी पूजेच्या कारणास्तव हो हत्या केल्याचा उलगडा झाला मात्र हे सर्व कोणी केले याबाबतची अद्याप माहिती मिळू शकलेली नाही हत्या करणारा आणि स्मशानात पूजा करणाऱ्यांचा काही संबंध आहे का, का? याचाही शोध घेतला आहे तुम्हाला काय वाटते अशा लोकांसाठी कठोर कायदा केला पाहिजे का नाही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा